देवा.
रिक्स नाही, नो रिक्स, कारण तुमच्यावर त्याबद्दल तर विश्वास नाही.
सासरवाडीत कंप्लेंट केली मी याच्याविषयी. जर अजून वरून सांगायले की माझी आई म्हणली की चोरीत जाय म्हणून पैसे. अरे हे समध्याचे दुखणे असतात लग्न झालेल्यांचे.
तर गाईज गुड मॉर्निंग, स्वागत आहे तुमचा नवीन ब्लॉगमध्ये. तर आज त्यांनी कॅमेरा पकडलाय आणि आज मला म्हणतात तू आज बोलणार म्हणून. त्यांनी खूप चुप आहेत रुसले थोडंसं, कारण gift रात्री खूप प्रयत्न केले gift खोलण्यासाठी, पण कोणी खोलूच दिलं नाही आणि आम्ही दोघींनी पण ओपन करून दिलं नाही, म्हणून त्यामुळं गुपचूप आहे मामला. व्रत धरले, मौन व्रत आहे आज.
गायजांनी लपून ठेवले ते gift.
मौन व्रत आहे थोडंसं.
कालच्या व्लॉगमध्ये मी म्हणलो ना की gift मी रात्री 2-3 वाजता कधी बी उठून हे करतोय आणि कुठं लपून ठेवले मला सापडलेच नाही. आणि नंतर कळालं की गॅलरीमध्ये बाहेरून लटकून ठेवलेत म्हणून.
हां, आणि तुम्ही काय म्हणले होते, मला ओपन नाही करू दिलं तुम्ही गॅलरीच्या बाहेर टाकल, मग त्यापेक्षा आम्ही पण मग गॅलरीच्या बाहेर आपण ठेवलेलं चांगलं.
पलीकडून बेडरूमच्या गॅलरीमध्ये गजाचं कंपाऊंड असल्यासारखं आहे, त्याला पलीकडून लटकून ठेवले होते.
तर गाईज म्हणजे खूप मजा आली, पण कसं आहे शूट नाही करता आला मला नाईटला, कारण एकतर म्हणजे तेवढं फ्लॅश वगैरे चांगला नाही येत ना रात्री व्हिडिओ, त्यामुळे शूट नाही करता आला आम्हाला.
डोकं भारी लढवलं होतं. हां
तर गाईज आता आज काय नाही, आज मी पोस्टात चालले तरी पण मी सोबत घेऊन जाणार आहे.
बरं, आज आज देवा.
रिक्स नाही, नो रिक्स, कारण तुमच्यावर त्याबद्दल तर विश्वास नाहीच, कारण तुमची काहीच गॅरंटी नाही की तुम्ही म्हणजे तसंच त्याला ठेवल म्हणून. येईपर्यंत सगळं जर ओपन करून ठेवलं तर मग काय करणार.
गाईज मोठाले बघ gift आहे इथं, हे बघा इथून तुम्हाला दाखवतो ते बघा. आणि तेवढे दररोज आता सोबत घेऊन हिंडणार आहे, बाहेर जाणार आहे तर आता घेऊन जाणार आहे सोबत, रूमवर ठेवणार नाही.
तर गाईज आम्ही पोस्टामध्ये जाणार आहे आता, थोड्या वेळानं जाईल मी, पोळ्या वगैरे टाकून जेवण ते करून, आणि नंतर मग बड्डे बॉय एकदा एकटेच घरी राहणार आहे तर. आणि गाईज
मग मी आताच बघतो की उघडून.
आमचे ना सगळे पार्सल आले हा, आणि जे मेन आहे का डेकोरेशनचं तेच पार्सल नाही आलेलं. असं झालं तर एवढा मोठा पोपट ना, तरी पण मी सकाळी कॉल केलता.
ते बरोबर आहे ना, ज्याचा बड्डे त्याच्याच पैसे खर्चू लागल्यावर मग होतच असं, स्वतःच्या पैशानं.
नाही तुमचे नाही बरं,
लाडक्या बहिणीची
नाही लाडके बहिणीचे नाही, माझं ओव्हरलोड झालेलं आहे ते लाडके बहिणीवर ड्रेसला.
चोरलेले. हां तेच ना, चोरलेले पैसे. गाईज रात्री तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये एकीची चोऱ्या तुम्हाला दाखवतो, एक डिटेलमध्ये चोऱ्या,
नाही चोर नाही आलं.
डाके टाकलेले, कॅश डाके टाकलेले, ऑनलाईन डाके टाकलेले, ते पण तुम्हाला टाईम सहित दाखवतो.
ऑनलाईन डाका पण त्याला डाका म्हणतात का माहिती झाल्यानंतर?
हो मग तर दिवसा घ्यायचे ना गाईज. तुम्हाला जर कळालं ना कोणा टायमाला ऑनलाईन पैसे घेतलेले तर तुम्हाला थोडा झटका आल्यासारखं येईल, त्या टायमाला कोणीही घेत नाही.
तसं नाही, कारण आहे ना ऑलरेडी आपल्याला 11:30 तर वाजतातच जेवणासाठी, आणि नंतर मग जेवत जेवत तर आपल्याला 12 कधी वाजतात ते माहीत पण होत नाही. मग असं पण लेटच होईल ना, आणि दिवसभर तर तुम्ही नसताच ना डाका टाकायला.
हो का? जाय काय आता आता ओपन करत नाही, नंतरचा व्लॉग तुम्ही आवर्जून बघा. बघा याच्या चोऱ्या कोण्या कोण्या टायमाला कशा करते ते मी प्रूफ सहित दाखवतो. आणि हे सर्वांना माहिती आहे, सासरवाडीत माहिती आहे, सासरवाडीत कंप्लेंट केली मी याच्याविषयी.
<laughs> ते माहिती आहे त्यांना, पण बॅक बॅलन्स खाली गेल्यानंतर देऊ तुम्हालाच लागणार आहे 89 रुपयाचा.
आणि आज अजून वरून सांगायले की माझी आई म्हणली की चोरीत जा म्हणून पैसे.
ए
हां हां, आत्याबाई म्हणले नाही का त्या दिवशी तू?
कोण आता बाबा नाही, आता म्हणजे ना त्याला कशाला सांगितलं मग तिला.
म्हणली, नक्की म्हणले. मी सांगतो की आई जर बघत असली तर आईलाही म्हणतो की आपल्या सुनाला कशी शिकवायला लागली. आणि ही जर आता मी कंप्लेंट बाबापाशी करणार आहे आईची बी. हां, आणि इथून पुढे पूर्ण गुगल पे वगैरे डिलीट करावं लागणार आहे गाईज. उद्याचा प्रूफ दाखवल्यानंतर. हां
डिलीट होत नसते एवढं लवकर तर.
काय
नाही, पण काही पण घेतले तरी पण थोडंसं असं आहे की ते मी म्हणजे माझ्यासाठी यूज करते वगैरे, तुमच्यासाठीच ना.
हो,
कारण गाईस मला आहे ना,
फक्त बड्डेचे gift माझ्यासाठी आहे इथं.
हा तेच म्हणजे बर्थडे gift पूर्ण मला माझ्या पैशाचे घ्यायचे होते, तर ते ड्रेसेस झाले माझ्या पैशाच्या वर गेले.
गाईज एवढे दाबू दाबू पैसे ठेवले होते ना, जाऊ दे आता काय करणार. हे समजायचे दुखणे असतात लग्न झालेल्यांचे. हां, मग अगोदर म्हणायचे लोक, मात्र ते मला भरोसा यायचा नाही. आता 4 वर्ष झालं मला चांगला अनुभव आला आहे.
हो का?
आता काय करणार,
तर गाईस तर आमचं डेकोरेशन मी सकाळी कॉल केलता, त्यांना म्हणलं लवकर म्हणलं द्या म्हणलं, कारण मला ना बाहेर जायचं आहे असं बोलले मी त्यांना. कारण डेकोरेशन जर उद्या आलं तर कधी करणार आहे तुमचा बर्थडे झाल्यानंतर?
पुढच्या महिन्यात करायचं त्याला काय.
<laughs> नाही, आणि कसं झालं सुरुवातीला तेच ऑर्डर केलं माहिती का? सर्वात अगोदर मी डेक्कनला कधी आलते,
मला एक 5-6 दिवस झाले होऊन गेले वाटत, 7-8 दिवस.
7-8 दिवस झाले ना.
तर चला गाईज, आता तुम्हाला चोरीचा पुढचा व्लॉगमध्ये चोरीचे कारनामे तुम्हाला दाखवतो. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया नंतरच्या व्लॉगमध्ये. Bye bye.
Bye bye.